मला काय तू वर्जिन नाही ते माझ्या आधी तुझे दोन तीन बॉयफ्रेंड होते काय काय करत होती काय नाही बसले होते बर घरात कोणाला सांगितलं नस ना मी आलो ते नाही नाही काय काम होत का नाही अग आपलं लग्न होणार आहे ना दहा पंधरा दिवसात आता मी तर खूप एक्साइटेड आहे अगं मी पण आहे त्याच्यासाठी एक प्लॅन केलाय लग्नाच्या आधी आठवणी नको का आपल्या काही हो लग्नानंतर तर होतील पण लग्नाच्या आधीच्या आठवणी आयुष्यभर लक्षात राहतील माहितीये काय मी असा प्लॅन केलाय की आता दिवसभर तू घरी राह आणि संध्याकाळी काय कर बॅग भरून चल हो। आपण नाईट आऊट करू माझ्या मित्राचं फार्म हाऊस आहे लोणावळ्यामध्ये रात्रभर तिकडे थांबू जरा फिरू मजा करू आणि सकाळी रिटर्न येऊ पण मी घरी काय सांगू मला पाठवत घरचे अगं घरच्यांना काहीतरी दे ना बोल हो ना काहीतरी मैत्रिणीकडे चालले नाईट आउट आहे मैत्रिणींचं बॅचलर पार्टी काहीतरी सांगून दे ना आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासातल्या मैत्रिणीचं नाव घे म्हणजे नाही म्हणणार नाही अरे हो पण मग मला असं वाटतंय जे काही करायचं ते लग्नानंतर करू नको आता ते अगं तुझं होणारा नवराच आहे ना मी आपण मग काय आठवणींसाठी थोड्या गोष्टी आधी करू आपण एवढं काय त्यात तुझं माझ्यावर विश्वास नाही का आहेत पण मग चांगलं नाही वाटत ना अगं काय नाही तू काय कर माहिती का घरात सांग की आमच्या कॉलेजच्या मैत्रिणीचं नाव ठेव ठेव हॉस्टेल बिस्टेल सांगून दे म्हणजे कसं सिक्युरिटी पण असते हॉस्टेलला काय डाऊट येणार नाही घरी बर मी सांगून बघते पण अगं पण बिन काय नाही मी सगळा प्लॅन केला एवढा मोठा तू घरात सांग मैत्रिणीकडं जाते मी गाडी तयार ठेवतो सकाळी घरी आणून सोडतो तुला एवढा म्हणतोय तर ठीक आहे सांगते मी घरी सगळा प्लॅन केला नको ठीक आहे मी हो चल बाय बाय दोन दिवस झाल्या पण का वस्त नाही प्रत्येकदा लावून टाकते काय झालं याला काय नाही पहिले असं नव्हतं करत काय अरे काय करतोय तू काम करत होतो जरा तुला किती वेळाची फोन करते मी फोन का उचलत नाही तू काम होतो एवढं काम फोन केले असेल मी तुला केले असेल मग काम होतो मी अरे पण मी घाबरले ना काय झालं म्हणून आले मी काय झालं फोन का नव्हत माझे तुला माहित नाही काहीच काय एवढं येड्याचं नाटक करू नको येड्याचं नाटक म्हणजे काय झालं फसवलंय तुम्हाला मला कळते सगळं फसवलंय मी हो तुला फसवलंय मग काय बोलतोय तू मला सगळ्या गोष्टी कळल्या उगा येड्याचं पांघरून घेऊ नको आता अरे तू सांगशील तेव्हा कळलं ना मला पण काय झालंय अगं मला कळलंय तू वर्जिन नाहीस ते माझ्या आधी तुझे दोन तीन बॉयफ्रेंड होते आणि त्याच्यामुळे तुझी वर्जिनिटी गेली असेल मला येड समजू नको आणि हे येड्याचं पांघरून घ्यायचं बंद कर आधी मी तुझ्याच नाही माझ्या पण घरच्यांना सांगणार आहे मला या पुरुष लग्न नाही करायचं म्हणून कारण तू वर्जिन झालं लग्नाच्या आधी मला ह्या गोष्टी क्लिअर झाल्या नाही तर मी तुझ्यासोबत लग्न करायला चाललो होतो तुला है का काय बोलतोय तू अरे अक्कल विकून आलाय काय काल तर म्हणत होता ना कर लग्न करू आपण रात्री पण तू हेच बोलला मला फोनवर मग आता सगळ्या गोष्टी करून झाले तुम्हाला हे सगळं सांगतोय का तू लाज कशी वाटत नाही असं बोलायला डोळे बंद मी तुझ्यावर विश्वास केला तरी मी तुला नाही म्हणत होते तूच भाजप नेलं ना मला आणि आता हे सगळं नाटक करतोय माझ्या समोर काय वर्जिनिटी नाहीये एवढा शिकलेला असून सुद्धा तू असं विचार विचाराचं निश्चित मला हे माहीत नव्हतं मुली खेळ खेळतात सायकलिंग करतात जडवस्तू उचलतात व्यायाम करतात स्पोर्ट मध्ये चांगले असतात आणि तुला ते माहिती ना मी स्पोर्ट मध्ये चांगली म्हणून तुझे विचार असतील सायन्स पण रोज तरी डोक्यात बसत नाही या सगळ्या सगळ्या गोष्टी आणि होऊ शकतं वर्जनी तुटते बर झालं लग्नाच्या आधी सगळं मला तुझं रूप समजलं नाही तर लग्न झाल्यावर मला तुझ्या सगळ्या बंधनात बसावं लागलं असतं आयुष्याचं वाटप करून घेतलं असतं मी तुझ्यासारख्या मुलासोबत लग्न करू अरे तुला काय माझ्यासोबत लग्न नाही करायचं मला तुझ्यासोबत लग्न करायचं नाही आता आणि हे तुझं आहे ना कोण सुद्धा दाखवू नको मला छी?